नमस्कार, Yogita's Kitchen Recipe तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण कच्चा बटाटा आणि गव्हाच्या पिठाचा खमंग चविष्ट नाश्ता बनवणार आहोत. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 मध्यम आकाराचे कच्चे बटाटे साल काढून घेऊन पाण्यात ठेवले आहेत, म्हणजेच बटाटे काळे पडणार नाहीत. आता ह्या बटाट्यांचा आपण किस करून घेणार आहोत. दोन्ही बटाट्यांचा अशा प्रकारे किस करून घेतला आहे. आता बटाट्यांचा किस बाउलमध्ये पाण्यात घालून 2 वेळा धुवून घेऊया. यामुळे यामध्ये जो स्टार्च असतो तो निघून जातो. आता हा किस आपण हाताने पिळून घेऊया आणि भांड्यात घालूया. आता यामध्ये घालूया अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा धने जिरे पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर, तसेच 1 इंच आलं किसून घालायचं आहे. पाव चमचा आमचूर पावडर, 1 चमचा ओवा, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद पावडर घालूया आणि सर्व जिन्नस एकत्रित करूया. आता यामध्ये गव्हाचं पीठ घालूया आणि पाणी न घालता मिक्स करूया. इथे मी अर्धा कप गव्हाचं पीठ वापरलं आहे. गरज लागल्यास थोडंसं पाणी घालायचं आहे आणि अशा प्रकारे मिश्रण तयार करायचं आहे. आता मिश्रणाचा लिंबा एवढा गोळा घेऊन अशा प्रकारे हातावर त्याची टिक्की बनवून घेऊया. तर अशा प्रकारे पातळ टिक्की बनवून घ्यायच्या आहेत. आता वरून थोडे तीळ भुरभुरूया. आता याला आपण शॅलो फ्राय करणार आहोत. त्यासाठी लो फ्लेमवर पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यावर एक एक टिक्की फ्राय करण्यासाठी ठेवूया.
लो टू मीडियम फ्लेमवर याला आपण 1 ते 1.5 मिनिटापर्यंत एका बाजूने भाजून घेतल्यावर पलटून घेऊया. दुसऱ्या बाजूने देखील खमंग गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे मी सर्व टिक्की फ्राय करून घेतल्या आहेत. हा नाश्ता जास्त तेल शोषून घेत नाही. तुम्ही पाहू शकता नाश्ता किती क्रिस्पी तयार झाला आहे. गरमागरम नाश्ता सॉस, चटणी किंवा चहासोबत खाऊ शकता. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.